मराठी एकीकरण समितीचे govardhan deshmukh यांच्याशी आमचे प्रतिनिधी चर्चा करतायत.
पूर्वी आपण बघतोय आज kabutarkhana इथे मराठी एकीकरण समितीने आंदोलन पुकारलेलं आहे. कबूतरखाना कायमचा बंद व्हावा यासाठी आंदोलन आहे आणि आपल्यासोबत govardhan deshmukh आहेत. मला सांगा, पोलिसांनी नोटीस दिलेली आहे, तिथे आंदोलन करू नका असं सांगितलेलं आहे, तरी तुम्ही आंदोलनावर ठाम आहात, तुम्ही कबूतरखान्याला जाताय.
नक्कीच आम्ही ठाम आहोत. विषय असा होता की आम्ही तिथे पोहोचण्याचा प्रश्नच निर्माण होत नव्हता, परंतु काही एक विशिष्ट समाजाचे जे जैन मुनी आहेत त्यांनी शस्त्र काढण्याची भाषा केली, मोर्चे काढण्याची भाषा केली आणि कोर्टाने काही निर्णय देऊ द्या, आम्ही कोर्टाच्या न्यायाला जुमानत नाही अशी जी भाषा करून ज्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्याचे सर्वांचे उत्तर विचारायला आम्ही प्रशासनाला येतोय. 6 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी राडा झाला त्या राड्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली? आज एखादी चळवळ मोहीम, एखादी प्रभात फेरी काढायचं म्हटलं तर 10 प्रश्न आम्हाला पोलिसांकडून विचारले जातात, नोटिसा पाठवल्या जातात. मग तो राडा झाला, चुऱ्या त्या ठिकाणी काढल्या गेल्या, तोडफोड केली.
पण आता जमावबंदी आहे तरी तुम्ही आंदोलन करताय.
हो, मग जमावबंदी असू द्या ना, आम्हाला सवय आहे पोलिसांच्या दडपशाहीची, आम्हाला सवय आहे. अनेक वेळा मराठी माणसाला दाबलं जातं, हा इतिहास आहे.
पण आता सुनावणी कोर्टात होणार आहे दुपारी, जे काही निर्देश मिळतील. सध्या तरी kabutarkhana बंद आहे, त्याच्यावर ताडपत्री टाकल्यात, मग आंदोलन का?
आंदोलन यासाठीच आहे की यापुढे ज्या धमक्या दिल्या जातात या राज्याची कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करू नये कोणी, हे सांगायला आम्ही जातोय. आणि कोर्टाने जो निर्णय दिलाय तो उत्तम निर्णय दिलेला आहे. आरोग्याचा प्रश्न आहे, मानवी जीवनाला यापासून धोका आहे आणि मुळात ते कबूतर नाही आहेत, पारवे आहेत. पारव्याच्या विष्ठेमुळे अनेक फुफ्फुसांचे आजार होत आहेत. अनेक तज्ज्ञ मंडळी डॉक्टरांनी सांगितलं असताना देखील तुम्ही जर हेकेखोरी करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही, kabutarkhana बंद झालाच पाहिजे हे सांगायला जातो.
पण ते असं म्हणतात, ज्यांनी आंदोलन केलं ते असे म्हणतात की आम्ही इतक्या वर्षापासून राहतो, काहीच झालं नाही.
नाही, तुम्ही स्थानिक रहिवाशांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, असंख्य लोकांचं. बघा, एका विशिष्ट समाजासाठी हा प्रश्न नसून हा सर्वसामान्यांचा
तिथे जाऊन करणार काय तुम्ही? आंदोलन करताय म्हणजे तिथे जाऊन करणार.
आमच्या ज्या भूमिका आहे, आम्ही ज्या मागण्या केल्या, 10-15 आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्याचं निवेदन आम्ही माननीय उपायुक्त आणि माननीय police आयुक्त यांना देणार आहोत.
तर अडवलं तर आता
त्यांचं काम ते करतायत आणि ते अडवणारच आहेत, कारण आम्हाला मुस्कटदाबीची सवय झालेली आहे. काही करायचं म्हटलं आम्ही की आम्हाला police त्रास देणारच आहेत.
कायदा सुव्यवस्था बिघडली तर?
कायदा सुव्यवस्था बिघडू नये हीच सांगायला आम्ही जातोय ना तिकडे. आज police आमच्यावरती, आता काल आम्हाला नोटीस दिल्या सगळ्यांना. आम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी राडा केला त्यावेळेस पोलिसांनी नोटिसा दिल्या होत्या का? त्यावेळेस पोलिसांनी आज जी त्या ठिकाणी आणीबाणीची वेळ आणली
अचानक झालं ना आंदोलन, तुम्ही ठरवून करताय.
नाही, नाही, आम्ही ठरवून केलंच नाही ना. आम्ही कुठे आंदोलनाची हाक दिली आहे, आम्ही कुठे प्लॅनिंग केली, आम्ही कुठे मोर्चे काढतोय?
सगळ्यांना तर सांगताय तुम्ही एकत्र या हजारोच्या संख्येनं.
त्यांनी मोर्चाची भाषा केलेली आहे, त्याला उत्तर देणार आहोत आम्ही.
पण भाषिक वाद किंवा धार्मिक वाद, धार्मिक तेढ निर्माण होऊ शकतं.
नाही, भाषेचा प्रश्नच नाही आहे. जैन हा मराठी देखील आहे. जैन काय मराठी नाही आहे का? मराठी भाषिक जैन समाज आहे ना, परंतु अनेक वर्ष शांतिप्रिय.
म्हणजे आंदोलनाला हे उत्तर आहे का?
हो, जैन समाज हा मराठी भाषिक आहे ना, पण अनेक वर्ष शांतिप्रिय समाज म्हणणारा हा उग्र का होतोय? आणि उग्र होणार असेल आणि न्यायाला जर मानणार नसेल, उद्या कोणीही उठेल आणि म्हणेल आम्ही न्यायाला जुमानत नाही आणि ह्या राज्याची कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करेल, तर मग हे आम्ही खपवून घेणार नाही, हे सांगायला जातोय. कारण हे राज्य आमचं आहे, हे राज्य कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे आणि न्यायाचा सन्मान झाला पाहिजे, कोर्टाचा सन्मान झाला पाहिजे आणि आरोग्याचा प्रश्न आहे तो अबाधित राहिला पाहिजे. उद्या जर मानवी जीवनच राहिलं नाही, मनुष्यच राहिलं नाही, तर कबुतराला दाणे कोण घालणार आहे? आता तुम्ही कबुतराचं आणि जीवदयाचं भूतदयाच्या गोष्टी करताय. मला सांगा, ज्यावेळेस मांसाहारी जेवण आम्ही या श्वानांना किंवा मांजरांना सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालतो, यांचेच काही लोक पोलिसांमध्ये जाऊन तक्रारी करतात आणि तक्रारी केल्यानंतर एखाद्या महिला भगिनीला त्या ठिकाणी डांबून ठेवलं जातं.
पण जैन विरुद्ध मराठी असा वाद निर्माण होऊ शकतो याच्यामध्ये आणि हा वाद वाढू शकतो.
काय संबंध नाही, संबंधच नाही आहे. जैन विरुद्ध मराठी हा वादच नाही आहे. आम्ही सर्व शांतिप्रियाने एकत्र राहतो, अनेक वर्षापासून राहतो.
तुम्ही समजून सांगणार, तिथे तर मंदिर आहे, तिथे जैन मुनी असतात, काही तिथे लोक असतात, त्यांनाही समजून सांगणार तिथे जाऊन?
नक्की नक्की आम्ही आव्हानच केलं आहे की काल जे त्यांचे प्रमुख होते, जैनांचे अध्यक्ष होते गांधी म्हणून, त्यांनी देखील आवाहन केलं आहे की जो कोर्टाचा निर्णय आहे तो आम्हाला मान्य आहे. या अगोदर देखील न्यायालयाने आदेश दिले आहेत की ते बंद झालं पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाने जे सर्व स्थानी आहे त्यांनी देखील तो निर्णय अबाधित ठेवलेला आहे.
कोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य असेल.
कोर्टाच्या निर्णयाच्या समर्थनातच आम्ही तिथे जातोय आज.
त्यामुळे पूर्वी आपण बघतोय govardhan deshmukh ज्यांनी मोठ्या संख्येनं kabutarkhana इथे या आणि जसं आपण बघितलं जैन समाजाने जे आंदोलन केलं होतं त्याला कुठेतरी उत्तर म्हणून मराठी एकीकरण समितीने आज हे आंदोलन पुकारलेलं आहे.